संध्याकाळच्या नाश्त्यात काहीतरी टेस्टी पदार्थ खायची इच्छा असेल तर तुम्ही ही Recipe नक्कीच ट्राय करू शकतात. बनवायला खूप सोपी आणि झटपट बनणारी ही Recipe. त्यासाठी लागणारं साहित्य इथे आपण अर्धा किलो बटाटे घेतलेले शिजवून छान थंड करून त्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि आपण मॅशरच्या साहाय्याने सगळे बटाटे छान मॅश करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही किसून पण घेऊ शकतात बटाटे. तर छान पद्धतीने मॅश केल्यानंतर आपण इथे जवळजवळ 2 पावाचे ब्रेडक्रम्स बनवून घेतलेले आहेत, ते ह्यात टाकायचे आहेत. ते टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गाजर टाकायचे आहे किसून आणि अर्धी भोपळी मिरची टाकायची आहे. ह्यामध्ये तुम्ही शिजलेला कॉर्नही टाकू शकतात. तुम्हाला जी आवडतात ती भाज्या यामध्ये तुम्ही ॲड करू शकतात. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे. पण आपल्याला बऱ्याच वेळेला असं होतं की कोथिंबीर आणल्यानंतर लगेच पिकते किंवा ती खराब होऊन जाते. तर असं होऊ नये म्हणून आपण स्वच्छ धुवून एका ग्लासमध्ये अर्धा कप पाणी टाकून ही पूर्ण कोथिंबीर बुडवून आपल्याला वरतून प्लास्टिक टाकायचं आहे आणि प्लास्टिकला फोकच्या साहाय्याने बारीक बारीक होल पाडायचे आहेत आणि ते पूर्ण ग्लास फ्रीजमध्ये ठेवायचे. जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा असा ग्लास काढून आपण कोथिंबीर पाहिजे तेवढी वापरू शकतो. तर अशा पद्धतीने आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ते पूर्ण बटाट्याच्या स्टफमध्ये टाकायची आहे. त्यानंतर एक किसणी घ्यायची, त्याला थोडंसं पाण्याचा हात लावून आपण चीज क्यूब त्याच्यामध्ये किसून टाकायचा आहे. पाण्याचा हात यासाठी लावायचा की ते एकदम पूर्ण चिटकून बसतं चीज आपण जेव्हा किसतो, तर पाण्याचा हात लावल्यामुळे तसं काही होत नाही. तर पूर्ण चीज क्यूब एक टाकायचा आहे आपल्याला यामध्ये किसून. तो किसल्यानंतर 2 चमचे मी मिक्स हर्ब टाकलेले आहेत. मिक्स हर्ब म्हणजे ऑरेगॅनो आणि आपल्याला ते चिली फ्लेक्स मिळतं ना, जर तुम्ही पिझ्झा घरी कधी ऑर्डर करत असाल तर आपल्याला जास्त एक्स्ट्रा असं ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स मिळतात, तर ती पाकिटं न टाकता असं तुम्ही घरी काही पदार्थ बनवत असाल तर ते पाकिट यामध्ये यूज करू शकतात आणि ह्याची चव मात्र नक्कीच वाढते त्यांनी. तर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण हात स्वच्छ धुवायचे आणि ओल्या हाताने आपल्याला छोटे छोटे ह्याचे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर केल्यानंतर मध्येच आपल्याला चीज क्यूब टाकायचा आहे, छोटा तुकडा अशा पद्धतीने, आणि तुम्हाला जी साईज हवी आहे लहान मीडियम त्याप्रमाणे आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. छान व्यवस्थित मध्ये स्टफ करायचं, नाही तर तो बाहेर येऊ शकतो तळताना. तर छान असं आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे आणि बाकीचे आपण सगळे याच पद्धतीने गोळे बनवून घेणार आहोत. त्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला 2 चमचे इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर असेल किंवा ज्वारीचं पीठ असेल तर तेही तुम्ही वापरू शकता, 1 ते 1.5 चमचा. ह्याच्यासाठी कॉर्नफ्लॉवरच हवं असं काहीच अट नाही आहे. त्यानंतर थोडं थोडं करून आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे. कुठल्या कुठे व्हायला नको म्हणून आपण थोडं थोडं पाणी टाकून ह्याची एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे, ना जास्त पातळ ना जास्त जाड. छान व्यवस्थित आपल्याला बॅटर तयार झाल्यानंतर आपल्याला ते बाजूला ठेवायचं आहे.
नंतर आपल्याकडे ब्राऊन ब्रेड असायला हवा यासाठी. तर 3 तुकड्यांचं मी इथे ब्रेड क्रम्ब करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आणि आता हे जे आपण इथे बॅटर तयार केलेलं आहे पिठाचं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुमच्याकडे काळी मिरी पावडर असेल तर ती टाकल्यानंतर त्याची चव अजून दुप्पटपटीने वाढते, ती नसेल तरी चालेल. तर फॉकच्या साहाय्याने असे एक एक गोळे आपल्याला त्यात टाकायचे आहेत. व्यवस्थित डिप करून आपल्याला ह्याच्यामध्ये ब्रेड क्रम्समध्ये टाकून व्यवस्थित घोळून घ्यायचे आहेत. आता जितकं जास्त चिकटतील तेवढे ब्रेड क्रम्स आपल्याला लावायचे आहेत आणि छान ह्याला आपल्याला बाइंडिंग करून घ्यायचं आहे ब्रेड क्रम्सनी आणि छान दाबून दाबून आपल्याला ह्याला गोळे तयार करायचे आहेत. जर तुम्ही अशीच अलगद लावले तर तळताना ते ब्रेड क्रम्स निघतील आणि ते तेल खराब होणार, त्यासाठी छान चिटकायला हवे हे ब्रेड क्रम्स. तर असेच आपण सगळे बनवून घेतलेले आहेत. नंतर दुसऱ्या बाजूला आपण तेल छान गरम करून घेतलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवरती ठेवायचं आहे गॅस. आणि जितकी तुमची कढईची साईज आहे तितकेच आपल्याला गोळे टाकायचे आहेत, नाहीतर ते व्यवस्थित शिजणार नाही. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला सगळे तळून घ्यायचे आहेत. एकदम लो फ्लेमवरती तळायला गेला तर जास्त तेल पिऊ शकतात हे बॉल्स, तर त्यामुळे छान आपल्याला तळून घ्यायचे क्रिस्पी. आणि काय करायचं माहितीये, हे जास्त वेळ तळत बसायचे नाहीत, कारण जास्त वेळ तळत बसला तर ब्रेड क्रम्स करपू शकतात आणि त्याची चव बिघडू शकते. असा ब्राउनिश कलर आला की आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि ट्रस्ट मी, इतके छान लागतात ना हे, बाहेर आपल्याला रेस्टॉरंटमध्ये मिळतात ना ते किती महागात असतात. आपण घरगुती सगळ्या साहित्यांचा वापर करून इतके छान या पावसाळ्यात ही Recipe बनवू शकतो.
आणि हे बॉल सॉस सोबतच छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. एक मी ह्यामधला एक तोडून दाखवते, तुम्हाला कळेल की ह्याच्यामध्ये तो चीज आहे ना, तर गरम तेलामध्ये किती छान पद्धतीने मेल्ट होतो तो. मग ते चीज लवर आहे त्यांच्यासाठी ही उत्तम Recipe आहे. खूप दिसायला छान, चवीला छान आणि या पावसाळ्यात उत्तम पर्याय आहे. तर नक्कीच एकदा ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली Recipe ती. तोपर्यंत बाय बाय.